महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र सन्मान्य गरजे साहेबांनी मला न्याय द्यायचं आहे पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही न्याय तुम्ही न्यायाचा ऐकायला तयार नाही हा प्रॉब्लेम आहे सन्मान्य गरजे साहेबांनी अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे एमपीएससीच्या संदर्भात आपण जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत पहिल्या तर आपण जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण कधीही नियुक्ती देणार असं सांगितलं आहे केवळ चौदा लोक आता राहिलेले आहेत ज्यांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत बाकी सगळ्यांचं पूर्ण केलं आहे त्यांचे ट्रेनिंगची देखील आपण व्यवस्था केलेली आहे या चौदा लोकांनाही आपण लवकरच त्यांचं सगळी तपासणी पूर्ण करून आणि त्यांनाही नियुक्ती देऊ मुळातच आपल्या लक्षवेधीचा एकूण रोग जो आहे तो मला असं वाटतं अतिशय योग्य आहे की यू पी एस सीमध्ये त्याचं कॅलेंडर हे पक्क असत कधी परीक्षा होणार कधी मेन्स होणार कधी त्याचे इंटरव्ह्यू होणार आपल्याकडे दुर्दैवाने कॅलेंडर आपण डिक्लेअर केल्यानंतरही गेल्या नियास। पाच सात वर्षात आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आपल्याला सातत्याने तारखा बदलाव्या लागतात पण याचं मुख्य कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे दोन हजार अठरा एकोणीसपासून आपल्याकडे सातत्याने वेगवेगळ्या आरक्षणाच्या प्रश्नांमुळे कोर्टाचे निर्णय येतात नियास। मग कशी एसीबीसीचा विषय येतो कधी ईडब्ल्यू एस विषय येतो कधी ईडब्ल्यू एस मधला एस विषय येतो आणि मग त्यात वेगवेगळ्या कोर्टामध्ये जे काही स्थगिती येतात त्याच्यामुळे हा वेळ जास्त लागतो पण आपला पुढच्या काळातला प्रयत्न असेल की यू पी एस सी प्रमाणे एमपीएससीने देखील योग्य अशा प्रकारचं कॅलेंडर जे आहे ते तयार करावं दुसरं आपण जे डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात सांगितलं दोन हजार तेवीस साली आपण डिस्क्रिप्टिव्ह आणलं होतं त्यावेळेस आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून विनंती केली होती त्यावेळेसच आपण घोषणा केली होती की शेवटचा चान्स म्हणून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांना चान्स दिला जाईल आणि दोन हजार पंचवीस पासनं डिस्क्रिप्टिव्ह अशा प्रकारेच आपल्या परीक्षा होतील त्याप्रमाणे तो निर्णय झालेला आहे एमपीएससीने घेतलेला आहे एमपीएससी यावर्षीपासनं डिस्क्रिप्टिव्ह परीक्षाच घेणार आहे बहुतांश विद्यार्थ्यांचं त्याला समर्थन आहे काही विद्यार्थ्यांचा विरोध देखील आहे पण आता तो विरोध आपण याकरता त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही कारण आपल्या विद्यार्थ्यांचं यूपीएससीत नुकसान होतं युपीएससी डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि एमपीएससी जर डिस्क्रिप्टिव्ह राहिली नाही तर आपले विद्यार्थी इकडचे तिकडची तयारी करू शकत नाही आणि म्हणून त्या संदर्भातला निर्णय जो आहे हा निर्णय आपण घेतलेला आहे यासोबत खरं म्हणजे आपण आउटसोर्सिंगचा जो विषय सांगितला तर मध्ये पेपर सेटिंग स्वतः एमपीएससी करते एक्झाम एमपीएससी कंडक्ट करते काही आपण इन्फ्रास्ट्रक्चर बाहेरचं घेतो बाकी सगळं त्या ठिकाणी एमपीएससीच्या माध्यमातलंच होतं आणि आपल्याला माहिती आहे सुदैवाने एमपीएससीने गेल्या काही वर्षांमध्ये पारदर्शी पद्धतीनं परीक्षा घेण्याचा उपक्रम चालवलेला आहे आणि त्यात कुठलाही गोंधळ झालेला नाही आता दोन गोष्टी अजून या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आपण जे इंटरव्ह्यूच्या संदर्भात सांगितलं आता आपला प्रयत्न आहे मध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत आता तीन जागा रिकाम्या आहेत या तात्काळ भरण्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे एका जागेच्या संदर्भातली कारवाई जवळपास पूर्ण झालेली आहे दोन जागांच्या संदर्भात आपण ऍड देतो त्यामुळे मध्ये फुल कोरम असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे याच्या व्यतिरिक्त आता सीचं रिस्ट्रक्चरिंग आपण सुरू करतो हो, आहोत कारण पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे ती वेळेत झाली पाहिजे याकरता आपल्या ज्या जीएडी सेवा या सचिव आहेत त्यांना आपण ही जबाबदारी दिली आहे त्यांनी जवळजवळ सगळ्या राज्यांचा आणि युपीएससीचा अभ्यास केलेला आहे आणि आता एक रिस्ट्रक्चरिंगचं प्रपोजल हे आपण तयार करतो हो, जेणेकरून वर्ग एक वर्ग दोन यासोबत वर्ग तीनही आता आपण ला दिलेला आहे या सगळ्या परीक्षा वेळेत कशा कंडक्ट करता येतील वेळेत रिक्रुटमेंट कसं करता येईल याला गतिशीलता कशी देता येईल या संदर्भातलं एमपीएससीचं संपूर्ण रिस्ट्रक्चरिंग हे आता राज्य सरकारने त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे एमपीएससी स्वायत्त असल्यामुळे शी देखील त्या संदर्भातली चर्चा ही आपण केलेली आहे त्यांचंही म्हणणं काय आहे हे आपण समजून घेतलेलं आहे आणि त्या अनुरूप यापुढे ही कारवाई करण्यात येईल यापुढील भरती प्रक्रियेत कॅबिनेट दाखल करून किंवा न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्याचा मार्ग सरकार अवलंबू शकतं का दरेकर साहेब त्या केसवर अवलंबून असतात आपण अनेक वेळा लॉयन ज्युडिशरीला विचारतो किंवा आपल्या जे महाअधिवक्ता आहेत त्यांना विचारतो लॉयन ज्युडिशरी किंवा महाअधिवक्त्यांनी जर या ठिकाणी आपल्याला परवानगी दिली तर न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून आपण अशा प्रकारच्या नियुक्त्या देतो दुसरं असं आहे की अशा पद्धतीत आपण कॅबिनेट जरी टाकलं तरी देखील आपल्याला हे लक्षात येतं की अनेक वेळा छोट्या छोट्या इश्यूजवर कधी एम पी एस सीच्या माध्यमातनं कधी आपल्या कधी मॅटच्या माध्यमातनं कधी आपल्या हायकोर्टाच्या माध्यमातनं अशा प्रकारची स्थगिती येते आपला प्रयत्न असतो की अशी स्थगिती आल्यानंतर अतिशय सत्वर अशा प्रकारे आपली बाजू त्या ठिकाणी मांडली गेली पाहिजे आणि त्यातनं योग्य अशा प्रकारचा निर्णय झाला पाहिजे तथापि कमीत कमी कोर्ट केसेस होतील या दृष्टीने देखील आपल्याला काय करता येईल हा प्रयत्न आपण करू निवड होऊन सुद्धा कागदपत्राची पडताळणी झाल्यावर सुद्धा म्हणजे पोस्टिंग मिळवण्यासाठी आणि पोस्टिंग देण्यासाठी सुद्धा काही व्यवहार होतात ते आपल्या कानावरती आलेला तेव्हा ह्या सगळ्यांना आला बसवण्यासाठी सगळ्या जागा कडे मागणी करणार आणि त्याचा वर्षभराचा टाइम टेबल तयार करणं याबाबतीतही शासनाकडून काही कृती कार्यक्रम केला जाईल का होय सभापती महोदया निश्चितपणे टाइम टेबल ठरवण्याच्या संदर्भातली कारवाई आपण करू आणि एमपीएससीतली पदं ही लवकर भरली गेली पाहिजे हा आपला प्रयत्न असतो त्यामुळे सातत्याने त्या संदर्भात त्यांना स्वायत्त असल्यामुळे बाकी कारवाई ते करतात पण जे सदस्य आहेत जसं मी सगळ्यांनी तीन पदं रिक्त आहेत ही तात्काळ भरण्याची कारवाई आपण करतोय याच्या व्यतिरिक्त पण एमपीएससीला अशी विनंती केलेली आहे की लवकर इंटरव्ह्यू व्हावे या दृष्टीने तुमच्या सदस्यांची संख्या वाढवता येईल का त्यावर सीची सकारात्मकता नाही आहे त्यांचं म्हणणं आहे की आहेत तेवढी सदस्य आम्हाला पुरे आहेत पण सरकारचं असं मत आहे की आत्ता या संदर्भात गतिशीलता आणण्याकरता याचं रिस्ट्रक्चरिंग करण्याची आवश्यकता आहे म्हणूनच जीएडी सेवा यांच्या माध्यमातून ज्या व्ही राधा आपल्या सेक्रेटरी आहे त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे याचं पूर्ण रिस्ट्रक्चरिंग आपण करतो कारण नजीकच्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे त्या दृष्टीने आपण एम पी एस सी अधिक सक्षम करणं आणि इथली प्रक्रिया पास होणं याची पण जबाबदारी घेतलेली आहे आणि मला आपल्याला सांगायला पाहिजे की यावेळी ज्या परीक्षांचा निकाल आला तो निकाल आल्यापासून ट्रेनिंगपर्यंत अतिशय फास्ट काम आपण केलेलं आहे अतिशय वेगानं आपण नियुक्त्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल अनेकांनी समाधानही व्यक्त केलं आहे पण तरी देखील मी मान्य करतो ज्याहीपेक्षा अधिक वेगानं करण्याची आवश्यकता आहे निश्चित त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल एमपीएससीला प्रामुख्याने ग्रामीण भागातले मुलं असतात तर त्यांना मराठी पुस्तकं किंवा मद मराठी अध्ययन करण्यासाठी मराठी भाषेमध्ये अशी पुस्तकं काही शासनाकडून उपलब्ध करून उपलब देता येतील किंवा एखाद्या एजन्सीकडून उपलब्ध करून उपलब देता येतील का में में की परवा सभागृहामध्ये सांगितलं की काही कोर्सेस करता अजूनही आपण फक्त इंग्रजीत परीक्षा घेतो मराठीत परीक्षाच घेत नाही त्यामुळे पुढच्या काळामध्ये मराठी पुस्तकं तयार करून सगळ्या परीक्षा इंग्रजीसोबत मराठीत झाल्याच पाहिजे अशा प्रकारे राज्य सरकारची त्या ठिकाणी संकल्पना आहे आणि म्हणून हे लवकरच करण्यात येईल